म्हणजे
मास्तर येऊन चौकशी करणार आहे.
हा कितपटे कोण नाही आलं.
तुम्हाला आता घेतो तुम्हाला.
नमस्कार मंडळी, सोशे स्वागत आपका.
चल इथं गाडी लागली आपण लागायला कोपऱ्यात लवकर.
नाही हो, ठेवलंय काय?
नाही, तुझा आम्हाला इकडे जायचं खाली.
बड़ी बातचीत मेरे लोगों से, मेरे किस्से सुनोगे तो रोगे मेरे लश्करी.
दाजी. बाटवा आमचं बूट राहू दे तुम्हाला.
बाटवा.
बर, मला म्हणले असतं.
ए वन.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. दादांचं आगमन झालंय, धन्यवाद, मनापासून स्वागत. झालं का चहा नाश्ता? धन्यवाद, लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद अशोक दादा, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. झाला का चहा नाश्ता अशोक दादा? धन्यवाद, धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो, हार्दिक हार्दिक अभिनंदन. असं म्हणतात तात्याभाऊ राम राम, शुभ सकाळ. चहा नाश्ता झाला का? बाकी आहे? हो, बाकी आहे अजून, बाकी आहे अजून. ही गडबड चाललेली आहे कांद्याची, कांदा लागवडीसाठी. मनापासून स्वागत. आणि हो, राम राम, शुभ सकाळ. चहा झाला का नाश्ता? हो, अजून काहीच नाही. आपला झाला का अशोक दादा? असं म्हणता कांदा लागवडीला किती रोज आहे? मजुराला किती रोज आहे? चारशे रुपये रोज आहे. असे समजा आपण जर के हे केलं तर मग रोज घेतात. आणि आपण गाडी जर बोलावली ना गाडीच्या बायांना, तर मग त्यांना पाचशे रुपये. सीताताईंचं आगमन झालं. ताई म्हणतात दादा वहिनी नमस्कार, शुभ सकाळ. शुभ सकाळ ताई, धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. झाला का चहा नाश्ता आपला?
धन्यवाद, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. ताई, चहा नाश्ता झाला का? आमचा अजून नाश्ता नाही, काय नाही, काय नाही. आता ही लागवडची गडबड चालू आहे, रानातच निघायचे. नंतर चहा नाश्ता झाला हो का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मळ्यामध्येच आता आज निघणार आहे लवकर. काय लय वेळ लाईव्ह घेणारच नाही आज, उगाच थोडाच वेळ लाईव्ह घेणार आहे. एक अर्धा तासान बंद करून टाकणार. उद्या नाही घेणार लाईव्ह, दोन तीन दिवस आता बंद कर करणार आहे. गडबड आहे कामाची, त्यामुळे वेळच भेटत नाही. जेवण बनवते आता हो का? चेतन काय करतोय? खेळत असन तो ना? तर जेवण बनवत आहे दादा हो का? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद, स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये. आपल्या शा शाळेत गेला आहे चेतन हो का? अरे बापरे, लवकर जातो. सोडा गेला असेल त्यांना ना? शाळेत गेला आहे चेतन हो का? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि विनायक दादांचा आगमन झाला आहे. विनायक दादा म्हणतात तीन नंबर लाईक डन. धन्यवाद विनायक दादा, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन विनायक दादा. आणि झाला का चहा नाश्ता आपला? विनायक दादा म्हणता रामकृष्ण हरी. तेव्हा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद धन्यवाद, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. काय म्हणते थंडी? थंडी खूप आहे हो ना. नऊ आठ नऊ दहा वाजेपर्यंत थंडी जास्त हो. थंडी वाढली आता. धन्यवाद. विनायक दादा म्हणतात थंडी खूप आहे हो, आपल्याकडे खूप थंडी आहे बरं का. सात आठ वाजेपर्यंत थंडीच असती. आता म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी ना म्हणजे चांगली थंडी पडली बरं का विनायक दादा. आणि झाला का चहा नाश्ता आपला?
विनायक दादा म्हणतात कामावर निघत आहे. हो का? हा, दुट्टीला जायचं असेल तुम्हाला ना? हो का? कामावर निघत आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल पुन्हा एकदा लाईव्हमध्ये आपलं स्वागत करतो. माझ्याकडून वहिनी साहेब तुम्हाला नमस्कार. धन्यवाद धन्यवाद. माझा चहा नाश्ता झाला आहे, तुमचा झाला का? माझा झालाच नाही आता इकडं, अजून झालाच नाही. <clears throat> Vinayak दादा हे डायरेक्ट जेवण साडेआठ नऊ वाजता डायरेक्ट जेवण. <laughs> माझा चहा नाश्ता झाला का? माझा चहा नाश्ता झाला, तुमचा झाला का? आमचा नाही झाला अजून विनायक दादा, डायरेक्ट जेवणच चाललंय. वहिनींचं तुमचा स्वयंपाक बनवायचं काम. कांद्याची गडबड आहे आज, रानं वालावं लागतात पहिले आम्हाला खाली. दादा म्हणतात वाघ येत होता म्हणून पिंजरा होता का? वाघ हो येत होता म्हणून पिंजरा बसला होता का? आरण आहे आरण विनायक दादा, ही कांद्याचे आरण बघा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. आणि आपल्या सुनीताताईंचं आगमन झालं आहे. सुनीता म्हणतात नमस्कार दादा. नमस्कार ताई, नमस्कार. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. झाला का चहा नाश्ता? आणि सुनीता ताई म्हणतात लाईक केलं, धन्यवाद ताई, धन्यवाद. झाला का चहा नाश्ता ताई? ताई म्हणतात शुभ गो शुभ मॉर्निंग, शुभ मॉर्निंग, शुभ मॉर्निंग. तुम्हाला बी good morning, good morning, good morning. धन्यवाद, स्वागत. माझ्याकडून वहिनी साहेबाकडून तुम्हाला नमस्कार नमस्कार नमस्कार. आणि हे पहा सुनीता ताई, हो का, हे कांद्याच्या हे लावले बुडकी, आपण नाही म्हणतो का बियासाठी ते.
हे बघा, लसूण, पालकची भाजी बघा, ही पालक पाहिली का? नाही, चहा पाणी बाकी आहे. हो का? आमचं अजून चहा पाणी बाकी आहे, डायरेक्ट जेवणच करायचंय. पालक. धन्यवाद धन्यवाद. काय म्हणतात? नाही, चहा पाणी बाकी आहे. हो का? हो ना, सकाळ स- ग गडबड असते आपल्याला पाठीमाग गायांची, दुधाची, बाकी इतर कामं असतात घरातली, बरेच आवरावं लागते. ते थंडी पडल्यामुळं मग आणखीनच माणसाला त्रास होतो. काय म्हणतात? आज दाजी घरी नाही, मला दूध काढून घ्यावं लागतं. हो का? कुठे गेल्यात दाजी? दाजी कुठे गेल्यात? बाहेर गेल्यात का? आज दाजी घरी नाही, मला दूध काढून द्यावं लागतं. हो ना. दाजी कुठे गेल्यात? रानात गेल्यात का कुठं बाहेर गेल्यात? पाहुण्यांच्या इकडे कुठं गेले काय? बहिणीकडे. हो का? कधी गेल्यात? बर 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 ठीक आहे, घ्या का कामावरून आता सकाळ सकाळ काम असतात. कांदे लावले का तुम्ही? सुनीताताई, कांदे लागवड झाली का? रानामध्ये काय आता गहू असेल ना, गहू हरभरा. संगीतांचं आगमन झालं आहे. संगीताताई नमस्कार नमस्कार, गुड मॉर्निंग. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. हार्दिक हार्दिक अभिनंदन. माझ्याकडून वहिनी साहेबाकडून तुम्हाला नमस्कार. ताई साहेब नमस्कार नमस्कार. त्या म्हणतात लाईक डन. धन्यवाद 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 धन्यवाद, स्वागत. संगीता म्हणतात गुड मॉर्निंग दादा. Good morning good morning good morning. धन्यवाद धन्यवाद. संगीता म्हणतात गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग. आपणाला गुड मॉर्निंग. सर्व ताई दादांना गुड मॉर्निंग. माझ्याकडून वहिनी साहेबांकडून नमस्कार, सर्वांना नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार भाऊ, नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. स्वागत आहे, स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. संगीता म्हणतात झाला का चहा? नाही नाही. थंडी आहे का? हो, थंडी खूप आहे. धन्यवाद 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 दीदी. संगीता म्हणतात स्वयंपाक बनवते. हो का? स्वयंपाक बनवते हो का? बर बर बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. वहिनींचा स्वयंपाक चाललाय तुमचा, वहिनी स्वयंपाक चा चाललाय वहिनींचा बी. आरती त्यांचा गुण झालाय. धन्यवाद ताई, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं सरसे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद. हाय दादा, धन्यवाद ताई. सात नंबर लाईक, धन्यवाद धन्यवाद. संगीता म्हणता नंतर बोलूया. हो नंतर बोलूया. आता मी लाईव्ह नाही घेणार, आजच लाईव्ह घेणार, उद्या लाईव्ह घेणार नाही. दोन तीन दिवस असं कामाची गडबड असल्यामुळं. झालं का नाश्ता भाऊ? हो नाही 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 नाही. संगीता म्हणतात आरतीताई नमस्कार. आरतीताई म्हणतात झालं का नाश्ता? वहिनीचा चाललाय स्वयंपाक आरतीताई. तर संगीताताई नमस्कार नमस्कार नमस्कार. धन्यवाद दीदी, धन्यवाद. मनापासून स्वागत. आरतीताईंचं आगमन झालं आहे. आरतीताई म्हणतात नमस्कार नमस्कार ताई नमस्कार. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद, मनापासून स्वागत. आठ नंबर धन्यवाद. माझ्याकडून वहिनी साहेबाकडून तुम्हाला नमस्कार. आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल नमस्कार. नमस्कार भाऊ, नमस्कार नमस्कार.
Like done. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. लाईव्हमध्ये स्वागत, हार्दिक अभिनंदन ताई, धन्यवाद धन्यवाद. आता ताई म्हणतात मोठ्या मोठ्याने कमेंट नाही होत, मोठ्या कमेंट नाही होत. हो का? आरती ताई हसतात. <laughs> अर्जुन दादांचं आगमन झाले. अर्जुन दादा म्हणतात नमस्कार नमस्कार, नमस्ते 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 अर्जुन दादा. झाला का चहा नाश्ता? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. अर्जुन दादा म्हणतात नमस्कार नमस्कार अर्जुन दादा, नमस्कार. माझ्याकडून वहिनी साहेबांकडून नमस्कार तुम्हाला. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. हिम धन्यवाद. आणि फार्म हाऊस छान आहे. हो धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. अर्जुन दादा म्हणतात डन, लाईक डन. ते म्हणतात बाय बाय करता का हो? ते हसतात. <laughs> हसा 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 हसा, हसून खेळून राहा. अर्जुन म्हणतात भाऊ गोल करत आहे. हो नेटवर्क प्रॉब्लेम आहे अर्जुन दादा थोडा. ते म्हणतात नमस्कार सर्वांना. आरती ताई नमस्कार, धन्यवाद ताई. आरती ताई नमस्कार. भाऊ मी सब केले, आपण करा. हो नक्की नक्की, आता आता करतो. लाईव्ह झाला का लगेच रिटर्न करतो ताई. नक्की नक्की नक्कीच रिटर्न करेल, नक्कीच करेल रिटर्न बरं का. पटवारी धन्यवाद. अर्जुन म्हणतात करा सुरू मशीन माग. <laughs> मशीन काय चालू करता हो? मशीन कुट्टी मारून झाली आहे अर्जुन दादा. मोठी कुट्टी अर्जुन दादा हे एचकोची रिव्हर्स गिअरची. हे काय हा रिव्हर्स आहे. ते म्हणतात बाय बाय. धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. आणि बाळा काकाचं आगमन झालंय, लाईक करूनच आलो. हो का? धन्यवाद बाळा काका, धन्यवाद धन्यवाद. स्वागत आहे मनापासून, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपल्या सरचे स्वागत. प्रॉब्लेम होतोय, नेटवर्क प्रॉब्लेम होतोय. कमेंट राहता का काही? नेटवर्कच प्रॉब्लेम आहे आज. काय प्रॉब्लेम नाही. गुड मॉर्निंग म्हणतात बाळा दादा नमस्कार. बाळा दादा तुम्हाला नमस्कार करता आरती ताई. आज नेटवर्कच प्रॉब्लेम आहे बरं का. माझा दादा म्हणतात हाय अर्जुन. अर्जुन दादा म्हणतात हाय दादा, कॉल केला होता. हो का? कधी? आणि बाळा काका म्हणतात आरती ताई नमस्कार. अर्जुन दादा बाळा काका कॉल केला होता. हो का? बाळा काकाला केला होता काय? बरं बरं बरं. अर्जुन काका म्हणतात होतं माझ्याकडे असं मशीन मी टाकले, आता गाई नाही, म्हशी नाही, काहीच नाही, फक्त आता गावरान कोंबड्या आहेत. हो का?
आणि ते म्हणतात हो का? अर्जुन म्हणतात हो. काय म्हणतात ओके अर्जुन नंतर फोन करतो. बरं बरं ठीक आहे ठीक आहे. अर्जुन म्हणतात हा दादा. आणि ते म्हणतात नेट नाही दादा. हो नेटवर्क नाही होते. तिथे हसतात. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह मध्ये स्वागत. आरती ताई का कारखाना पाहायचा का तुम्हाला? कारखाना हे पहा, कारखाना आपला इथं जवळच का? का? हो दिसला हो का मध्ये हो का? इथे कारखाना आहे आणि पलीकडून एक पंधरा किलोमीटर अंतरावर कारखाना आहे आपला भीमाशंकर. आणि हा आपला दिसला हो का? त्यामुळे ना आता इकडं सर्व ऊसाचं प्रमाण जास्त आहे, कांद्याचं प्रमाण आहे, कांदा आहे, ऊस आहे. नंतर भाऊ धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आज दादा म्हणता कारखाना दिसला, दोन तीन पाठवून द्या आता सकाळच्या मध्ये. हो दिवाळीला अर्जुन दादा आपल्याला भेटते की साखर दिवाळीला शेरस आहे आणि तशा ऊसावर दिवाळीला भेटती. आणि दोन्ही कारखान्याची शेअर शेअर्स आहे आपल्याकडं, दोन्ही कारखान्याचा शेअर्स आहे आपल्या, त्याच्यामुळं साखर आपल्याला भरपूर भेटते. मीनाक्षीताईंचं आगमन झालं. मीनाक्षीताई म्हणतात नमस्कार तात्या भाऊ. हो शुभ सकाळ. झाले का चहा नाश्ता? डायरेक्ट जेवण ताई, चहा नाही घेता नाश्ता नाही, डायरेक्ट जेवण करायचं डायरेक्ट. मीनाक्षीताई झाला का आपला चहा नाश्ता? मीनाक्षीताई म्हणतात लाईक डन. धन्यवाद ताई, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. बाळा काका म्हणतात आज सकाळी दहा आज सकाळी माझा व्हिडिओ दहा वाजता येणार आहे, सर्वांनी बघा. बर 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. म्हणतात हो मग दादा मला तर कारखान्याच्या भीतीला भीत आहे. हो तुमच्या इथं कोणता कारखाना आहे अर्जुन दादा? काय म्हणतात कशाचा कारखाना आहे भाऊ? कशाचा कारखाना आहे भाऊ? साखर कारखाना आहे दीदी. साखर कारखाना, साखर साखर कारखाना. कशाचा कारखाना आहे भाऊ? साखर कारखाना आहे ता दीदी. हो, मग आम्हाला तस कारखान्याच्या भीतीला भीत आहे. कारखाना कोणता आहे तुम्हाला? मग तर लय त्रास होत असेल तुम्हाला अर्जुन दादा. भीतीला भीत आहे म्हणलं मग तर लय त्रास, आवाज लय मग. हा, मग खूप आवाज येत असेल ना? कोणता आहे का कोणता कारखाना आहे? अं, कोपरगाव कारखाना का? हम्म, बरोबर, शिर्डी कोपरगाव, बरोबर. अं, कोणचा आहे? विखे पाटलांचा आहे का? अर्जुन दादा, विखे पाटला कुणाचा कारखाना आहे तो? आणि इकडे प पलीकडे एक बियांडा कारखाना आहे ना मोठा. शिर्डी कोपरगाव, बरोबर बरोबर. तो कोणाचा कारखाना आहे तो? कोपरगावला कारखाना कोणाचा आहे तो? मनापासून धन्यवाद, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपलं बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आवाज नाही येत पण धूळ खूप असते. आवाज येत नाही का? मग अं, तो रुळलाय म्हणायचा आता ना. नवीन कारखाना आहे ना, वर्ष दोन वर्ष आहे ना, त्याचा लय खूप आवाज येतोय बरं का. हे का आमचा कारखाना आता झालेला आहे, आता हे दोन वर्ष अजून खूप आवाज आहे, पण एकदा रुळला ना मग नाही आवाज येत. पण अं, नक्कीच अं, कारखान्यापासून साईड इफेक्ट लईच बरं का. म्हणतो आवाज येत नाही पण खूप धूळ असते. धूळ धुळीचं काय सांगा, कोल्हे साहेबांचा आहे काय? अहो पार डोकेदुखी होती एवढ्या जवळ तिथं म्हणलं, मग तुम्ही कसं काय एवढे हे करता? आमचा अर्धा किलोमीटरचं अंतर आहे. हा, संध्याकाळच्या पारी इतका आवाज, सकाळी एवढा आवाज येतो आणि असा प्रॉब्लेम आहे का नेमकं आहे ना, आपल्या बाजू आपलं रान खालते आहे का, त्याच्यामुळं हा का म्हणजे त्याचे जे आहे ना धूळ वगैरे वरून ती काजळी बिजळी आणि तरकारी मालाला तर लयच मोठा प्रॉब्लेम होते नंतर. अच्छा अच्छा, धन्यवाद धन्यवाद दे धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. तुझं म्हणतात त्याला चाळीस वर्ष झाली. हो का? चाळीस वर्ष झाले का? आमचा आता झाला दोन वर्षापूर्वी. हा खाजगी कारखाना आहे साहेबांचा, वळसे पाटील. वळसे पाटलांचा कारखाना हा. आपल्या ग्रामपंचायती एन ओ सी आहे. हा साहेबांचा कारखाना आहे. आणि तो पलीकडे, याच्याच पलीकडे एक आहे पंधरा किलोमीटर अंतरावर, तो भीमाशंकर सह साखर कारखाना. अं, तो सहकारमधला आहे आणि हा साहेबांचा स्वतःचा आहे बरं का. हो.
हम्म, तर सर्व ताई आणि दादांना नमस्कार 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 नमस्कार. <clears throat> धन्यवाद धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. सर्व ताई आणि दादांना नमस्कार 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 नमस्कार. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन देतो. माझ्याकडून, वहिनी साहेबाकडून सर्वांना नमस्कार, सर्वांना गुड मॉर्निंग. धन्यवाद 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 धन्यवाद. झालं का रे मम्मीचं हे झालं का? चला म्हणा बाबा, भूक लागली आहे. <laughs> अं? सर्व ताई आणि दादांना नमस्कार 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 नमस्कार. चला, आज लय भरपूर काम आहे ना रे. त्यानंतर सर्व ताई दादांना नमस्कार नमस्कार नमस्कार. विषय पूर्ण झाले हो का? रे पांडुरंग मन तुझे मग जाऊन दे, करतो बंद, बघू नंतर सांगू गेले.